डॉक्टर साहेब, खानदेश शिक्षण मंडळाच्या उद्या होणाऱ्या त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच इतिहास घडणार आहे की आशीर्वाद पॅनलचे आशीर्वाद पॅनलचे आठच्या आठ संचालक निवडून येत आहे असा अंदाज आहे.
हो. अगदी बरोबर.
काय सांगाल याबाबत?
हे बघा, आमच्या आशीर्वाद पॅनलमध्ये सर्व समाजाच्या घटकांना आम्ही प्राधान्य दिलेले आहे. त्याच्यानंतर आशीर्वाद पॅनलने जे जे विकास कामं केलेले आहे आणि वेळोवेळी खाशी मंडळामध्ये आम्ही जी प्रगती केलेली आहे त्याबद्दल आमचा त्यावर अतूट विश्वास आहे का लोक आम्हालाच मतदान करतील आणि इतिहास घडवतील का आशीर्वाद पॅनलचे आठच्या आठ मत उमेदवार आम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून येऊ ही आम्हाला खात्री आहे.
उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा म्हणजे परिवर्तन पॅनलने आपल्या पुढे बऱ्यापैकी आव्हान उभं केलं आहे, केलं होतं असं आपण म्हणूया. मतदारांनी तुम्हाला, सभासद बंधूंनी तुम्हाला पुन्हा का संधी द्यावी, का मतं द्यावी, काय सांगाल?
सन दोन हजार अठरापासून तर आज पावेतो खानदेश शिक्षण मंडळाने जे पण विकास कामं केलेले आहेत त्याची एक विकास पुस्तिका जी आहे ते आशीर्वाद पॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व सभासद, सर्व आमचे जे प्रेमी लोक आहेत त्यांच्यापुढे आम्ही पोहोचवलेली आहे. त्या प्रगती पुस्तकमध्ये जर आपण पाहिलं तर संस्थेने जे ग्रामीण भागाचे, जे शहरी भागाचे जे पण विद्यार्थी आहेत यांना ज्या शिक्षणासाठी अमळनेर सोडून बाहेरगाव जाय जायच्या अगोदर त्यासाठी ते जे कोर्सेस होते ते कोर्सेस आपण खानदेश शिक्षण मंडळ मंडळमध्ये आपण सुरू केलेले आहेत. पहिलं त्याच्याबद्दल मी सांगेल की आपण बी फार्मसी कोर्स सुरू केला. बी फार्मसीसाठी विद्यार्थी जे आहेत ते अगोदर बाहेरगावी जायचे. आता अमळनेरमध्ये आमचे साठ ॲडमिशन्स जे आहेत प्रत्येक वर्षी बी फार्मसीमध्ये होत आहेत. त्यानंतर एक मोठी इमारत आम्ही एम सी एसाठी बांधकाम केली. त्या एम सी एच्या इमारतीमध्ये यावर्षी साठ विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतली. साठ विद्यार्थ्यांचा जर आपण जर आलेख पाहिला तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जे असतील हे ग्रामीण भागाचे विद्यार्थिनी आहेत. हेच विद्यार्थी अगोदर एम सी एचं शिक्षण घेण्यासाठी शिरपूरला किंवा चोपड्याला इतर ठिकाणी जायचे, त्या अमळनेरमध्ये शिकत आहेत. याला जोडून मी पुढे असं सांगू इच्छितो आपल्याला की आपल्याला आपण पाहत आहात की वेळोवेळी दर जिल्हा परिषदमध्ये बघा किंवा ग्रामीण भागामध्ये म्हणा मराठी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी होते. त्याचा महत्त्वपूर्ण विषय असा आहे की मराठी शाळांमध्ये सुद्धा आता सी बी एस ई पॅटर्नची आपण शाळा सुरू करू शकतो, जेणेकरून जे शैक्षणिक दर्जा आहे तो दर्जा उचलला जाईल आणि ते जे विद्यार्थी आहेत ते इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थीसोबत सुद्धा कॉम्पीट करतील. म्हणून आहे ती अस्तित्वात असलेली शाळा किंवा कोणती नवीन शाळा आम्ही सी बी एस ई पॅटर्नच्या माध्यमातून आम्ही सुरू सुरू करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे.
तसेच येणाऱ्या काळामध्ये एम सी ए कोर्स आहे, एम फार्म कोर्स आहे, हे कोर्सेससुद्धा आम्ही अवेलेबल करत करत आहोत. आणि संचालक मंडळाचं एकूण एकच आमचं सर्व टार्गेट आहे की जो खालच्या सर्व खालचा घटक आहे तिथपर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे आणि ज्या शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना अमळनेर सोडून जावं लागत असेल, उदाहरणार्थ आमची इच्छा आहे की आम्हाला डिप्लोमा इन इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे ते सुरू करायचं आहे. अशा प्रकारचे जे जे टेक्निकल कोर्सेस आहे, जे शिक्षण घेऊन विद्यार्थ्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना पुढे जाऊन नोकरी मिळेल अशा प्रकारचे जे पण कोर्सेस आहेत ते सुरू करण्याच्या संचालक मंडळाचं मानस आहे.
डॉक्टर साहेब, खानदेश शिक्षण मंडळाच्या मागच्या गेल्या काही वर्षांचा जर इतिहास इतिहास आपण पाहिला तर संचालक बॉडीमध्ये किंवा कार्यकारी मंडळामध्ये बरेचसे वाद असायचे. पहिल्यांदाच आपण असं बघतो की गेल्या काही वर्षापासून की संचालक मंडळातले वाद थांबलेले आहेत आणि त्याचा परिणाम शैक्षणिक प्रगतीवर झालेला आहे. याबद्दल काय सांगाल?
तुम्ही जर गेलं बघितलं तर आता सगळे आठही जे आमचे जे उमेदवार आहेत आणि जे आम्ही संचालक होतो यात वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ लोक आहेत आणि याचा फायदा आम्हाला आमच्या खानदेश शिक्षण मंडळाच्या विकासासाठी अतिशय उत्तमरित्या होतो. अतिशय एकोप्याने आणि सार्वजनिक आणि सामुदायिकरित्या आम्ही सगळे निर्णय घेतो. ज्या ज्या ठिकाणी थोडे आम्हाला मतभेद असतील ते मतभेद बाजूला करून सामुदायिक निर्णय जो सगळ्यांचा निर्णय असेल तो निर्णय केला जातो. आणि त्याचा परिणाम म्हणजे तुम्ही बघितलं असेल की गेल्या सात वर्षात कितीतरी स्क्वेअर फूटचं बांधकाम झालं. ती बी फॉर्मची इमारत असेल, ज्युनियर कॉलेजची इमारत असेल, कोणत्याही प्रकारचं सरकारी अनुदान नसताना अतिशय उत्कृष्टरित्या आणि अतिशय उत्कृष्ट बांधकाम असलेल्या ह्या इमारती आहेत. आणि त्यात तर आपण बघितलं की संमेलनाच्या काळात जवळजवळ अडीच ते तीन कोटीची डेव्हलपमेंटची कामं आमच्या कॉलेजच्या परिसरात झाली, नवीन रस्ते झाले, रंगरंगोटी झाली, कॉलेजचं स्वरूप पूर्णपणे बदलण्यात आलं. अशा पद्धतीने हा इतका विकास बघून नवीन विद्यार्थी अतिशय चांगल्या रीतीने आमच्याकडे आकर्षित होत आहेत. आणि एवढंच नव्हे तर जसं भैयांनी सांगितलं, नीरजने सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही काय करू इच्छितो की त्याचाच धागा मी पुढे सांगतो की आत्ताचं पुढचं शिक्षण हे नुसतं पदवीपुरतं न राहता विद्यार्थ्यांना किंवा जे जे विद्यार्थी येतील त्यांना कुठेतरी उद्योग मिळावा या दृष्टीने आमचं पुढचं विजन आहे. त्यात मग आम्ही पहिला आमचा महत्त्वाचा जसं आम्ही प्रताप पॅटर्न सुरू केला की ज्याच्यामुळे आज हजारो विद्यार्थी मेडिकल आणि इंजिनिअरिंगला इथं जाऊ शकतात. तसंच आता आमचं दुसरं एक फॉरेन लँग्वेज कोर्सेस आम्ही शॉर्ट टर्म कोर्सेस बंद करा तर ते ते सुरू करण्याचा आमचा पहिला उद्दिष्ट आहे. एम सी ए झालं, आता आमचे इथं बसले योगेश भैया ते एम बी एच्या तयारीत आहेत, एम फार्मच्या तयारीत आहेत. तर हे असे कोर्सेस येत्या एवढ्या वर्षभरात किंवा दोन वर्षात आमच्याकडे नक्कीच येतील. आणि जे विद्यार्थी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणी या, ह्या विषयासाठी जातात ते विषय आपल्याला अमळनेरमध्ये आपल्या राहत्या घरी राहून कमी खर्चात आम्ही चांगले विद्यार्थी आहोत. तसेच आमचं जे याचं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी आम्ही एक सेंटर काढलेलं आहे. तुम्हाला आम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आंबळगावसारख्या एका गावातनं सात पोलीस गेले.
वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या. तर आज प्रतापी यांचा डंका हा नुसता महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर जगात गाजतोय. आणि हेच आमचं ध्येय आहे की असंच पुढे प्रगती करावी. म्हणून मी आता जवळजवळ सगळ्या आम्ही फिरलो, जवळजवळ सगळा तालुका झाला, सगळा मतदार, अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. लोक आमच्यावर खुश आहेत आणि आम्हाला गॅरंटी आहे, नव्हे खात्री आहे की आम्ही आठशे आठ लोक आम्ही निवडून येऊ. आम्ही फक्त विकासावर बोलतो, आम्ही टीकेकडे दुर्लक्ष करतो.
सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, आमच्या आशीर्वाद पॅनलची निशाणी पतंग उद्या दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या निवडणुकीत पतंग या निशाणीवर आठच्या आठ पतंग निशाणीवर फुलीचा शिक्का मारून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा ही नम्र विनंती. धन्यवाद.